हर महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुंगनाथची ट्रॅकिंग चालू केलेली आपण आता 7 वाजता. तर चाललो आहे आपण वर दम्मा दम्माने. तर 3 ते 3.5 किलोमीटरची ट्रॅकिंग आहे आणि मंदिरापासून चंद्रशिला 1.5 किलोमीटर आहे वर. तर चला, लवकरच पोहोचतोय. तर हे बघा, हे असा रस्ता आहे जायचा. जगातलं सर्वात उंच महादेव मंदिर तुंगनाथ मंदिर आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे आता. पाहू शकता तुम्ही, इकडे पाहू शकता, पूर्ण बर्फ डोंगर आहे. आपली रामप्यारीन ते खालीच लावलेलं आहे. आपण आता पैदलवर चाललेलो आहे. तर चला मग. पाहू शकता, सकाळ सकाळ एकदम कवळा ऊन पडलेलं आहे, एकदम भारी. तर आपल्याला जायचं इकडं वर. तर पाहू शकता, अशा अशा प्रकारे त्या साईडला बर्फाचा डोंगर आणि आपण आता लवकरच वर जातोय. तर चला मग. हे बघा, अशा प्रकारे आपण आता तुंगनाथ मंदिरापाशी आलेलो आहे. तर मंदिरामध्ये वर जायची कमान आहे. तर चला, आता आपण वर जाऊ. हर हर महादेव शिवशंभो. शनी शिंगणापूर. तर मित्रांनो, आता आपण लवकरच पोहोचतोय वर मंदिरामध्ये. तुम्हाला दर्शन करून देतो एकदा. तर मित्रांनो, आपण आता मंदिरापाशी आलेलो आहे. तर तुम्ही एकदा कळसाचं दर्शन करा. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. हो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, एकदम जुनं मंदिर आणि सर्वात उंच मंदिर आहे तुंगनाथ मंदिर आहे. जगातलं सर्वात उंच मंदिर आहे महादेवांचं. तर आपण या ठिकाणी आलेलो आहे आता. पाहू शकते, एकदम सुंदर. महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण आता तुंगनाथ मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. तर हे मंदिर जगातलं सर्वात मोठं आणि सर्वात उंचीवर महादेवचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण मंदिरामध्ये दर्शन पण केलेलं आहे. तर चला, आता तुम्हाला मंदिरात दर्शन देतो. त्याच्यानंतर इथं एकदम दगड ठेवून ठेवून बनवलेलं मंदिर आहे. तर चला.
জাস্ট টাচ করবে।
तर मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारे एकदम मंदिर आहे. तर मंदिरामध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई. हे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे एकावर एक दगड ठेवून बनवलेलं मंदिर, जे सिमेंट नाही, काही नाही. तर मित्रांनो, हे ठिकाणी पार्वती मंदिर आहे, तर तुम्ही पण दर्शन करा मित्रांनो. या ठिकाणी पंचकेदार मंदिर आहे मित्रांनो. पाहू शकता, 1, 2, 3, 4, 5. तर मित्रांनो, फक्त दगड फक्त ठेवलेले आहेत, याला कुठंच काही नाही. त्याच्यावर एकावर एक एकावर एक रचून दगड ठेवून मंदिर बनवलेलं आहे मित्रांनो. पहिल्यांदा पाहू शकता, या साईडला पाहू शकता मित्रांनो, तुंगनाथ मंदिर आहे. तर एकदम सुंदर, एकदम भारी. या साईडला भैरवनाथ मंदिर आहे मित्रांनो. तर तुम्ही सर्वांनी एकदा दर्शन करा. आणि बघा इथलचा सर्व नजारा एकदम भारी, बर्फाचा डोंगर एकदम भारी दिसतोय मित्रांनो, एकदम सुंदर. हे सिंह पाहू शकता मित्रांनो, पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे. तर ह्या ठिकाणी एकदम भारी वाटलं मित्रांनो आपल्याला येऊन. तर भोले बाबांनी आपल्याला रुद्रप्रयागला तुंगनाथला बोलवूनच घेतलं. याच्यानंतर आपल्याला रुद्रनाथला जायचं आहे. तर चला मग, तुम्हाला म्हणलं आता सर्व आपल्या इन्स्टा फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला सर्वांना दर्शन देऊ तुंगनाथचं एकदा आणि त्याच्यानंतर आपण पुढं निघू. तर हर हर महादेव. मित्रांनो, आता आपण चाललोय चंद्रशिलाला वर दर्शन करण्यासाठी.
पार करोगे ना.
तर हे डोंगरावर वर तर तुंगनाथ मंदिर आहे. ह्या डोंगराच्या पलीकडे साईडनं मंदिर आहे. तर आता आपण चाललोय वर. दम्म दम्माने चला, कारण की चढायला खूप दम लागतो. मित्रांनो, एक मराठी माणूस वर पोहोचलाय. तुंगनाथ करून आपण चंद्रशिलाला दर्शन करण्यासाठी आलो होतो. तर आता मराठी माणूस इथं पोहोचला, एकदम कठीण आहे जलद जलद. तर चला, आता तुम्हाला एकदा मंदिराचं दर्शन करून घेऊ. त्याच्यानंतर पुढे एकदम भारी व्ह्यू आहे ते आपण दाखवतो. चला, एकदा मंदिरात दर्शन करू. तर मित्रांनो, हे छोटंसं मंदिर आहे या ठिकाणी. हे साईडला पाहू शकता, हे एकदम डेंजर व्ह्यू आहे मित्रांनो. एवढ्या वर आलोय आपण.
आणि हे बघा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे चंद्रशिलाला. बघा, पाहू शकता मित्रांनो, एकदम छोटंसं मंदिर आहे या ठिकाणी. तर आपण आलेलो आहे, तर इथं दर्शन झालंय आपलं. तर ह्या साईडनं आपण आलोय तुंगनाथ करून. तर पाहू शकता, हे जे शेड दिसतं ना, त्या ठिकाणी तुंगनाथ मंदिर आहे. तर आपण आता वर चंद्रशिलाला आलो होतो 1.5 किलोमीटर. तर वर आल्यानंतर आपल्याला महाराजांचा ध्वजा दिसला, एकदम भारी वाटलं मित्रांनो. हे बघा, दोन दोन ध्वजा आहे. एक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, राजमुद्राचा झेंडा आहे एकदम.
शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव!
जय! जय! महादेव!
गो माता की जय श्रीराम!
जय! जय श्रीराम!